Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सालोड टी पॉइंटवर मृत्यूचा सापळा, महालक्ष्मी कंपनीच्या अमानवी कामकाजाचा बळी ठरला एक कर्मचारी. वर्धेतील सालोड टी पॉइंट यवतमाळ देवळी रोड येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये सुजित झामरे, वय 38, राहणार बरबडी यांचा जागीच मृत्यू झाला. MH 12 QW 6358 क्रमांक कारच्या जोरदार धडकेमध्ये हा अपघात घडलाय. मात्र हा केवळ अपघात नसून कंपनीच्या अमानवी कामाच्या ताणातून ओढवलेले मृत्यूचं संकट असल्याचं संतप्त आरोप समोर येत आहे. मृत सुजित झामरे हे देवळी येथील महालक्ष्मी एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या अकाली मृत्यूमुळे आई लकवाग्रस्त, वडील, पत्नी, दोन अल्पवयीन वय दोन मुलगा व 5 वर्षीय मुलीचा आधार हिरवला गेला असून संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालाय. धक्कादायक बाब म्हणजे कंपनीकडून कर्मचाऱ्यांकडून सलग 24 तास काम करून घेतले जात असल्यानं गंभीर आरोप समोर आलाय. अतिरिक्त कामाचा ताण, मानसिक दबाव आणि विश्रांती अभावी कर्मचाऱ्यांचे मानसिक संतुलन ढासळत असून त्यातूनच असे अपघात घडत असल्याची तीव्र चर्चा परिसरात सुरू आहे. नफा महत्त्वाचा की माणसांचे प्राण, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. या घटनेनंतर कंपनीच्या कथित हलगर्जीपणामुळे संकटात सापडलेल्या झामरे कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी इतर कर्मचाऱ्यांनी वर्धा येथील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली. परिस्थिती चिघळू नये म्हणून पोलीस प्रशासनाला कडक बंदोबस्त तैनात करावा लागलाय. दरम्यान कंपनीच्या चुकीचा भुर्दंड सामान्य कर्मचाऱ्यांनीच का भोगायचा, असा आक्रोश सहकाऱ्यांकडून व्यक्त होते आहे. या प्रकरणाची तातडीने सखोल चौकशी करून जबाबदार व्यवस्थापनावर कठोर कारवाई करावी व मृतकाच्या परिवारास त्वरित आर्थिक मदत करण्याची मागणी केली जात आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.